गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिणो. काय चाललंय? झालंय का नाही चहा पाणी? हां, झाला तसं. तुमच्या संगीताईचा पण झाला चहा पाणी, भाकर पण खाल्ली मी सकाळी सकाळी. आता आता आमच्याकडे वाजलेत न 10 वाजलेत आमच्या आणि चाललंय माझ्याकडं काम. काय चाललंय आता तुम्हाला दाखवते काय काय असते आज. तर आपल्या रानाकडं आलो तर आपण छोट्या रानाकडं. हे बघा, वांगे आले बरं का आपले. आपले वांग्याच्या झाडाला वांगे आले भावना बहीण. हे बघ बघ, दिसले काय? हे बाई, वांगे आहे का? हे बाई, तर असे वांगे आलेत मस्तपैकी बघा. तर मग म्हणलं चला आता थोडी माती टाकूया. हां, आणि माती आणून दिली मला दाजीनं. तर दाजीना बघा किती मोठी माती आणली व टोपल्या टोपल्यानी टाकली भावना बहीण. हे बघा, आहे का, 40-50 टोपले असते ना. लाल माती आहे वावरातली, लय मस्त आहे बाई, आहे का? तर दाजीनं ट्रॅक्टरमध्ये आणली बघा. म्हणजे ट्रॅक्टर होतं त्यांच्या मित्राचं आणि त्यांच्या मित्राच्या वावरातूनच आणली बरं का. ते जे दादा आहेत का त्यांच्या वावरातूनच आणली, दुसऱ्याच्या वावरातून नाही बरं का, डबल मारताना. तर ते म्हणले, मी म्हणलं एक गोणी आपण आणू आपण इकडून सही ना. म्हणले नाही, म्हणले माझ्या मित्राच्या वावरात. मग ते म्हणे, त्यांचा मित्र म्हणला चला आपले लय मोठे आहे तिकडं, म्हणले तुझून घे. आणि ट्रॅक्टर, ते ट्रॅक्टर पण त्यांचंच होतं बघा. पण एवढी मोठी असते आणि बघा ना, टोपले टोपल्याने टाकली आहे की नाही बरं? म्हणजे <laughs> ते म्हणतात ना, मेहनत करावं लागते हो खरंच. आणि दाजीला हे काम करू लागतात मला भावनं बहिणं लय. फक्त एकच वाईट सवय कोणती माहिती आहे का? मित्र सुधरू देत नाही तर दारू पाजतात, दुसरं काय नाही. नाही तर बाकी आहे ना, दाजी लय संसारी खात. चला म्हणलं आता सकाळी सकाळी टाकूया मस्तपैकी थोडी. आणि मिरचीचे रोपं लावा, दाखवते तुम्हाला. मिरचीचे रोपं लावले मागून नाही का लावले आपण. तर <laughs> कोणी म्हणतंय त्याला देशी दारू टाका याला, याला कशाला वांग्याच्या झाडाला आणि मिरच्याला म्हणे तेव्हा भपकतेत म्हणे. म्हणलं आता झाडाला पण देशी दारू पाजावं लागते का? आयुष्यपत पहिलेच वेळेस ऐकलंय म्या. जर तुम्ही कोणी शेतकरी भाऊ बहीण असला तर मला नक्कीच सांगा. <laughs> नाही पण हे तुम्हाला का वाटली ना, कमाल वाटली ना तुम्हाला? म्हणजे अचानक वाटलं असं ना की अर देशी दारू टाकतात का? पण हो टाकते. तर मेथीच्या भाजीला, वांग्याला, मिरच्याच्या रोपट्याला देशी देशी दारू असा फवारा मारतात, लय भपकत ती जणू तवाच. मग आज मारते आता, आज आपल्या त्याला पण देते थोडी देशी दारू. देशी दारूची पावर, दारूची पावर पाहिली का? माणसाला तर काय, माणसाला तर माणसाला वाघ बनवून टाकी ती, पण झाडाला पण आहा. तर हे बघा आता हे रोपं लावले होते, याच्यातले 9-10 जळले बरं का भावांनो बहिणींनो. मिरच्याची आहे का मस्तपैकी. आणि हे म्या 2-3 दिवस झालं टाकले होते मिरच्याचे रोप आहे बघ. मिरच्याचे आहे, याच्यात कोथिंबीर आहे, कोथिंबीरचे पण भरपूर उगलेत तर म्हणजे दिसले का, लय उगले तर. तर म्हणलं चला तुम्हाला सकाळी सकाळी दाखवा व्हिडिओ. बरेच दिवस झाले, 2-3 दिवस झाले आपल्या छोट्या रानाचा व्हिडिओ नाही टाकला, मग त्याच्यामुळं याच्यात पण कोथिंबीर आली बरं का भावांनो बहिणींनो. आता तिकडे जायचं आहे मला, तर कसं जाऊ असे बघा, लय उड्या खाऊ खाऊ जावं लागतंय. तर असे मस्तपैकी आहे ना. हे बघा शेंदाडू बरं का, हे शेंदाडू इथं पण टाकले होते मी. हा बघा, हे आहे का, हे दिसतेत का तुम्हाला? मला नाही माहिती दिसतेत का नाही तर, कारण की करून कॅमेरा धरलेला आहे, ऊन चमकत आहे बघा. हे सगळं मिरच्याचं रोप आहे भावांनो बहिणींनो, याच्यामध्ये काही कोथिंबीरचं पण आहे. हे बघा इथं पण दिसतंय का, हे आहे. अहो शेंदडू पण आले, ओ my ओ शेंदडू पण आले बघा ना. मी बघितलं पण नाही, आता बघितलंय. आणि बघा किती याच्यामध्ये आलंय ते, म्हणजे पानाखाली आलंय, दिसावं नाही म्हणून. हे बघा भावांनो बहिणी शेंदडू हे दिसलं का? हा बाई, हे शेंदडू पण आले. तर चला मला दाखवा तुम्हाला सकाळी सकाळी व्हिडिओ मस्तपैकी. टाका एक एक लाईक टाका आणि कमेंट पण टाका भावांनो बहिणींनो. हे बघा इथं पण आलेले 9-10 आलेत. हे बघा मिरचीचे रोप आहे का. आता पुढे याच्यामध्ये आपल्याला मिरचीची काही हे नाही राहणार उन्हाळा, काही उन्हाळ्यामध्ये मिरची लई महाग होती. आणि आज पालक लावायचा आहे, पालक आणि अजून काय लावायचं, भेंडी लावायची आज, भेंडी आणि पालक लावायचा आहे. तर म्हणलं टोपल्यातच लावा आहे की नाही बरं. बघा हे टोपलं घेते, या टोपल्यामध्ये आहे ना पालक लावते, हो की नाही. आणि आता हे बघा काम सुरू केलं, आता माती नेऊन तिथं टाकायची, जेणेकरून बाकीचे रोपं आहेत थोडे ते लावायचे. चला मग टाकायचे कमेंट, बाय.